नमस्कार, आपण पाहत आहात LOKDAVANDI NEWS. नेवाशातील स्वस्त धान्याच्या काळ्या बाजाराची जबाबदारी कोण घेणार? पुरवठा अधिकारी गंदीगुडे मॅडम उत्तर द्या. पुरवठा अधिकारी गंदीगुडे मॅडम उत्तर द्या. विद्यमान पुरवठा अधिकाऱ्यांच्या काळात लाखो कोट्यवधी रुपयांचे सरकारी स्वस्त धान्य काळ्या बाजारात. तहसीलदार संजय बिरादार यांनी सांगितले, 20 गोण्याच्या आसपास माल असून गाडी चालकावर गुन्हा दाखल केला आहे. मात्र नेवासा पोलीस स्टेशनमधून स्वस्त धान्य दुकानदारावर अद्यापपर्यंत कुठलाही गुन्हा दाखल झाला नसल्याची माहिती मिळाली. पुरवठा अधिकारी यांनी मागील भानसिवऱ्यातील प्रकरणाप्रमाणेच या प्रकरणावरही प्रतिक्रिया देण्याचे टाळले. जिल्ह्यात काळ्या बाजाराचे मोठे रॅकेट, जिल्ह्यात काळ्या बाजाराचे मोठे रॅकेट. गोरगरीब आदिवासी दलित नागरिकांसाठी सरकारने दिलेलं स्वस्त धान्य खुलेआम काळ्या बाजारात विकले जाते. आम्ही तुम्हाला दाखवून देऊ एवढे सांगूनही पुरवठा अधिकारी यांनी कुठलीही माहिती दिली नाही. या प्रकरणावर पुरवठा अधिकारी निशब्द का? लोकदवंडी न्यूजचा सवाल. दिनांक 2/7/2024ला ग्रामस्थांनी काळ्या बाजारात चाललेलं स्वस्त धान्य गाडी पकडली, नावं सांगितली, परंतु अद्यापही स्वस्त धान्य दुकानदारावर गुन्हा दाखल का केला नाही हे एक रहस्यच आहे. या प्रकरणाची जबाबदारी घेऊन पुरवठा अधिकारी गंदीगुडे मॅडम राजीनामा देणार का? गुन्हे दाखल होऊन ठोस कारवाई न झाल्यास नितीन गुंजाळ, खंडू गुंजाळ, सतीश पवार, राम पवार, सखाराम पिटेकर, दिलीप गुंजाळ, प्रवीण गायकवाड, देवीदास धनवटे, अनिल भातांबरे, माऊली महाराज शिंदे, आकाश कानडे, किशोर पवार, अरुण पवार आदी शेकडो ग्रामस्थांनी तीव्र आंदोलन करणार असल्याचे सांगितले.
काळ्या बाजारात जात आहे. 1-1.5 वर्षापूर्वीच भानसिवऱ्यामध्ये लाखो रुपयांचा माल त्या ठिकाणी सुरेशनगरच्या जागरूक नागरिकांनी पकडला. त्यावर अधिकाऱ्यांनी त्यावेळेस आपल्याला कुठलंही सहकार्य केलं नाही. त्यावेळेस तत्कालीन तहसीलदार होते रुपेश कुमार सुराणा असतील, त्यावेळेस पुरवठा अधिकारी असतील गंदीगुडे मॅडम असतील, पोलीस निरीक्षक विजय करे असतील, त्यावेळेसही माहिती मिळाली नाही. यावेळेस कालही नागरिकांनी अनेक वेळ जवळजवळ 1 ते 1.5 तास ना अधिकाऱ्यांना फोन लावत होते, ना अधिकारी तिथे आले ना कोणी आलं. त्यामुळे आम्हाला नेवासा तालुक्यातील शासकीय गोदामात आम्ही आज आलेलो आहेत. या ठिकाणी पुरवठा अधिकारी आहेत, तर पुरवठा अधिकाऱ्यांना आम्ही विचारत आहोत की याची जबाबदारी कोण घेणार? हा जो काळा बाजार होत आहे, वारंवार हजारो लाखो रुपयांचं धान्य, आदिवासी गोरगरीब समाजाचं धान्य हे काळ्या बाजारात विकल्या जात आहे, MIDCत जात आहे, आटा चक्की बनवायला जात आहे, परत पॉलिश केमिकल लावून मार्केटमध्ये ते विकायला येत आहे. तर याची जबाबदारी कोण घेणार? आपण पुरवठा अधिकारी, नेवासा तालुक्याच्या पुरवठा अधिकारी ज्या आहेत गंदीगुडे मॅडम, त्यांना आपण विचारत आहोत. बोला मॅडम, यावर काहीतरी तुमची प्रतिक्रिया द्या.
मी वरिष्ठांना एकदा बोलवून घेते, त्याच्यानंतर तुम्हाला काय प्रतिक्रिया देते. तुम्ही असं परत तुम्हाला बोलू शकत.
कधी तुम्ही कधी बोलणार वरिष्ठांशी? मॅडम म्हणत आहेत मी वरिष्ठांशी बोलते आणि तुम्हाला प्रतिक्रिया देते, तर तुम्ही कधी बोलणार आहात आणि तुमच्याकडे पुन्हा याविषयी माहिती घ्यायला कधी येऊ? प्रतिक्रिया द्या ना मॅडम काहीतरी. वारंवार वारंवार नेवासा तालुक्यात हा प्रकार घडतोय. रेशनचा काळा बाजार सध्याही होत आहे. स्वस्त धान्य दुकानदार हे गोरगरिबांना कारण देतात, थंब बसत नाही, तुमचं रेशन कार्ड ऑनलाईन नाही असं बोलून गोरगरीब नागरिकांना काढून देतात, रेशन देत नाही आणि हाच माल काळ्या बाजारात जातो तेव्हा तुम्हाला नियम लागू होत नाही का? याची जबाबदारी कोण घेणार? अधिकारी याची जबाबदारी घेणार का? बोला मॅडम. पुरवठा अधिकारी असतील किंवा संबंधित अधिकारी असेल यांचा वचक या स्वस्त धान्य दुकानावर राहिलेला नाहीये का? हे स्वस्त धान्य दुकानदार काळ्या बाजारात राजरोस खुले आम गोरगरिबांचा माल विकतायत. या ठिकाणी आपण पाहिलं, आपण शासकीय गोदामात आलेलो आहोत. या ठिकाणी काळ्या बाजारात धान्य जात आहे, परंतु पुरवठा अधिकारी जे आहेत या कुठलीही प्रतिक्रिया आपल्याला देत नाहीयेत. त्यामुळे <clears throat> या ठिकाणी प्रश्न हा पडलाय, जिल्हा पुरवठा अधिकारी, जिल्हा अधिकारी कधी थांबवणार हा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना, गोरगरीब नागरिकांना, आदिवासी नागरिकांना पडलेला आहे. काल नेवासा तालुक्यातील चिलखनवाडी येथे आशाबाई सुभाष सावंत यांचं स्वस्त धान्य दुकानातील जे धान्य होतं ते काळ्या बाजारात चाललेलं आहे, शेवगावची गाडी आहे असं त्या ठिकाणचे ग्रामस्थ सांगत होते. तर त्या धान्याचा पंचनामा होऊन किंवा पंचनामा झालेला आहे का आणि किती मुद्देमाल तुम्ही त्या ठिकाणी हस्तगत केलेला आहे?
नमस्ते, मी तहसीलदार नेवासा बोलतोय. काल चिलेखनवाडीमध्ये ग्रामस्थांनी एक संशयित PI auto पकडला. त्यामध्ये अंदाजे 6.5 क्विंटल माल आहे, तांदूळ गहू मिश्रित तांदूळ आणि गव्हाचे दोन्ही म्हणजे कोण बांधलेले ते गोण्या आहेत, जवळपास 22 एक गोण्या आहेत त्या आणि अंदाजे 6.5 क्विंटल माल असेल. त्याचा आपण स्थळ पंचनामा करून संबंधितावर गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्यात पुढे आपण सखोल चौकशी करणार आहोत. स्वस्त धान्य दुकानदारांनी त्या ज्याच्या जो माल घेऊन जात होता त्यांची पुढे आपण चौकशी लावलेली आहे.
या ठिकाणी वारंवार अशा घटना घडत आहेत. गेल्या 2022 1-1.5 वर्षापूर्वीच भानशिवरा येथे लाखो रुपयांचा माल पकडला होता, साधारणतः 14 ते 15 लाख रुपयांचा तो माल असेल. वारंवार घटना या ठिकाणी घडत आहेत. त्यावेळेस तत्कालीन तहसीलदार रुपेश कुमार सुराणा साहेब होते आणि नेवासा तालुक्यामध्ये काळ्या बाजारातला हा मोठा भ्रष्टाचार चालू आहे आणि सध्याही चालू आहे. अनेक ठिकाणी या ठिकाणी आम्ही तुम्हाला स्वतःला दाखवून देऊ शकतो काळा बाजार कसा चालतो, कसं धान्य रात्रीचं असेल, दिवसा असेल, गाड्याच्या गाड्या भरून बाहेर जातं. या ठिकाणी गोरगरिबांना धान्य मिळत नाही, थंब लागत नाही, तुमचे रेशन कार्ड ऑनलाईन आहे, अशा अनेक कारणं देऊन स्वस्त धान्य दुकानदार गोरगरिबांना त्या ठिकाणी काढून देतात. परंतु काळ्या बाजारात हे स्वस्त धान्य राजरोस विकलं जातं. याची जबाबदारी कोण घेणार? याची जबाबदारी कोणावर आहे? म्हणजे प्रशासनाचा यांच्यावर वचक राहिला नाही का? कुठले अधिकारी याची जबाबदारी घेणार?
मी येऊन मला एक वर्ष झालेलं आहे, ही पहिलीच घटना आहे. अशा काही घटना माझ्या समक्ष आता घडल्या नाही.
नाही, परंतु याची जबाबदारी कोण घेणार हे सांगा.
मी आल्यापासूनची ही पहिलीच घटना आहे, त्यामुळं अशा घटना घडत आहेत असं म्हणता येणार नाही. पाठीमागे माझ्या घडलेल्या आहेत 2 वर्षापूर्वी.
काळ्या बाजारात जाणारे धान्य पकडल्यावर तात्काळ काळा बाजार करणाऱ्यावर अधिकारी गुन्हे का दाखल करत नाही? लोकदौंडी न्यूजचा सवाल. अधिकारी गुन्हे का दाखल करत नाही? लोकदौंडी न्यूजचा सवाल. अधिकारी 8-8, 10-10 दिवस कशाची वाट पाहतात? अधिकारी 8-8, 10-10 दिवस कशाची वाट पाहतात? लोक आपल्या भागातील ताज्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवरील लोकदौंडी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीच्या चिन्हावर क्लिक करा व लाईक करा.